नमस्कार पशुपालक बंधूंनो, तुमची ही गाई दूध काढताना लाथ मारते का? मग काळजी का करता? आमची ॲग्रोमिल्च डेरी मार्ट ही कंपनी आपल्यासाठी घेऊन आली आहे अँटी किक बार. हे एक खास उपकरण आहे जे गायींना किंवा म्हशींना लाथ मारण्यापासून थांबवण्यासाठी वापरले जाते. दूध काढताना काही वेळा गायी किंवा म्हशी लाथ मारतात, ज्यामुळे दूध काढणाऱ्या व्यक्तीला किंवा मशीनला इजा होऊ शकते. यामुळे दूध काढणे कठीण होते. अँटी किक बारचे फायदे. हा बार गायीच्या मागील पायावर बसवला जातो, ज्यामुळे त्या लाथ मारू शकत नाहीत. दूध काढण्याची प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि सोपी होते. गायी किंवा म्हशींना कोणताही त्रास होत नाही. यामुळे दूध काढणाऱ्या मशीनचं नुकसान होण्याची शक्यता कमी होते. आता अँटी किक बार वापरा आणि गायी म्हशींचे लाथ मारणे थांबवा आणि तुमचे दूध काढण्याचं काम वेगवान आणि सुरक्षित करा. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद बावीस बासष्ट ब्याऐंशी छप्पन्न. आमचा पत्ता तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. धन्यवाद.